पंढरपूरपासून अवघ्या पंधरा मिनिटांच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत पन्नास एसी रूम्स, पस्तीसशे स्क्वेअर फूट फुटाचा सुसज्ज बंक्वेट हॉल, भव्य एसी सूट्स, टेरेस गार्डन, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क शून्य एकवीस शहाऐंशी चोवीस बावीस पंचेचाळीस.
अजित पवार यांची राष्ट्रवादी काँग्रेस आणि एकनाथ शिंदे यांची शिवसेना या दोन सत्ताधारी पक्षातील संघर्ष अनेकदा समोर आलाय. रायगड असो अथवा नाशिक, दोन्ही सत्ताधारी पक्षांमध्ये मतभेद असल्याचे अनेकदा समोर आलंय. आता आणखी यामध्ये भर पडली आहे ती धाराशिवमधून. माजी मंत्री आणि विद्यमान आमदार तानाजी सावंत यांनी धाराशिवमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस बाबत एक वादग्रस्त वक्तव्य केलंय. राष्ट्रवादीची औलाद सत्तेशिवाय राहू शकत नाही असं वक्तव्य सावंत यांनी केलंय. तानाजी सावंत यांच्या या वक्तव्याने राजकीय वादाचा नवा अंक सुरू होणार असल्याची चर्चा सुरू झाली आहे. धाराशिवमध्ये बोलताना माजी मंत्री आमदार तानाजी सावंत यांनी राष्ट्रवादी पक्षाबद्दल वादग्रस्त वक्तव्य केलंय. ही राष्ट्रवादीची औलाद अशी आहे की ती सत्तेशिवाय राहू शकत नाही. पाण्यातून मासा बाहेर काढल्यानंतर कसा तडफडतो तसं राष्ट्रवादीचं होतं असं वक्तव्य तानाजी सावंत यांनी धाराशिवमध्ये केलंय. या दोन्ही राष्ट्रवादी एकच आहेत मी सांगत होतो, याचा प्रत्यय तुम्हाला गेल्या महिन्याभरात आला असेल असेही सावंत म्हणाले. दोन्ही दोन्ही राष्ट्रवादी एकच आहेत हे मी सांगितले होते असं सांगणारा Maharashtra तील मी एकमेव आमदार आहे असं तानाजी सावंत म्हणाले. तुम्हाला युतीची तत्वे जर माहीत नसतील तर तुम्ही कशासाठी युती करता असेही वक्तव्य आमदार तानाजी सावंत यांनी भूम येथे नगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर घेतलेल्या बैठकीत केलं आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.